शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
बंद करा, बंद करा,
कॅनलचे काम बंद करा,
बंद करा, बंद करा.
कॅनलचे काम बंद करा.
akole तालुक्यातील म्हाळादेवी ग्रामस्थांनी निळवंडे धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालव्यामुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीची भरपाई मिळावी या मागणीसाठी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी कालव्यात बसून प्रशासनाचा निषेध केला. तर यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी रस्त्यावर कालवा माल वाहतुकीच्या गाड्या अडवून काही वेळ रास्ता रोको आंदोलन केले. म्हाळादेवी हे असं गाव आहे की या गावातून डावा आणि उजवा असे दोन्ही कालवे गेल्यामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. आमच्या मागण्या मंजूर होणार नाही तोपर्यंत कॅनॉलचं काम सुरू होऊ देणार नाही असा इशारा या आंदोलनातून संतापलेल्या ग्रामस्थांनी दिला. गावचे माजी सरपंच प्रदीप हासे यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आले. दोन्ही कॅनॉल लगतचे खड्डे बुजवावे, कॅनॉल लगतच्या पिकांचं पंचनामे झाले पण नुकसान भरपाई मिळावी, कॅनॉल क्रॉसिंग ब्रिज पूर्ण करावं, नुकसान झालेले खड्डे भरण्यासाठी शेतकऱ्यांकडून पैसे घेतले जातात ते पैसे परत करावे, कॅनॉलचं अस्तरीकरणाचं काम चालू आहे त्या कॅनॉलला पायऱ्या आणि संरक्षण जाळी बॅरिकेड करण्यात यावे अशा मागण्या येथील शेतकऱ्यांच्या करण्यात आल्या आहेत. या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात अन्यथा कॅनॉलचं काम पूर्ण होऊ देणार नाही असा इशाराही म्हाळादेवी ग्रामस्थांनी दिलाय. या आंदोलनाला महिला भगिनीही मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या, त्यांनीही तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय. या आंदोलनासाठी माजी सरपंच प्रदीप हासे, शांताराम संगारे, धोंडीराम हासे, विलास हासे, अमित हासे, प्रकाश हासे, गणेश हासे, बंडू हासे, बाळासाहेब हासे, किरण उघडे, संजय हासे, प्रेमराज हासे, अनिल मुंडे, अशोक हासे, दीपक हासे, भागवत हासे, आशा हासे, पुष्पा हासे, विजया हासे, उज्ज्वला हासे, अलका हासे आदी उपस्थित होते. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, म्हाळादेवी.
आज म्हाळादेवी शिवारामधील जे कॅनॉलचं अस्तरीकरणाचं काम चालू आहे आणि भरावा काढण्याचं काम चालू आहे ते आज म्हाळादेवी ग्रामस्थांनी या ठिकाणी बंद केलेलं आहे. कारण गेले एक वर्षापासून शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत एकही मागणी वर्षभरामध्ये ह्या ठिकाणी सुटलेली नाही. एक वर्षापूर्वी तत्कालीन खासदार सदाशिव लोखंडे साहेब, सर्व अधिकारी वर्ग म्हाळादेवी ह्या ठिकाणी खंडेश्वर देवस्थानच्या मंगलकार्यामध्ये बैठक झाली. त्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या समस्या मांडल्या. अद्याप पावती त्याच्यातल्या ऐंशी टक्के मागण्या आजपर्यंत ह्या प्रशासनाने पूर्ण नाही केल्यामुळं आज नाईलाजास्तव सर्व म्हाळादेवी ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना, जे कॅनॉलग्रस्त शेतकरी आहे त्यांना ह्या ठिकाणी चालू असलेलं काम बंद करावं लागलं. ह्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवतो. कॅनॉल लगत शेतकऱ्यांच्या शेताजवळ जे खड्डे केलेले आहे ते खड्डे अद्यापर्यंत काही ठिकाणचे खड्डे बुजवले आणि काही ठिकाणचे खड्डे अद्यापर्यंत बुजवलेले नाही. वर्षापूर्वी ती मागणी आम्ही त्यावेळच्या मीटिंगमध्ये केली होती. कॅनॉलला ज्यावेळेस पाणी सोडलं त्या पाणी सोडले असताना ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचे कॅनॉल लगत जे पीक होतं सगळं पाणी पाझरून त्या पिकांचं पूर्ण सडून गेले, नुकसान झालं. त्याचे पंचनामे होऊन सहा महिने झाले, पण अजूनही त्या शेतकऱ्यांना त्या पिकाची नुकसान भरपाई ह्या प्रशासनाने दिलेली नाही. फक्त देतो देतो सांगतो, अजून तीही कार्यवाही पूर्ण केलेली नाही. कारवडी येथील रामनाथ कृष्ण हासे यांच्या वस्तीसमोर जो लाखो रुपये खर्च करून जो पूल बांधला आहे, त्या पुलाच्या पुढे शेतकऱ्यांच्या अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी आहे, आता ऊस काढायला आलेला आहेत, त्या ठिकाणी उतरायला रस्ता शिल्लक नाही. आणि त्या सहा महिन्यापूर्वी मी आम्ही Sangamnerला जाऊन काही शेतकऱ्यांना निवेदन दिलं की त्या ठिकाणी दोन गुंठे जमीन संपादित करून त्या ठिकाणी त्या जा त्या ठिकाणी जाणाऱ्या लोकांना शेतकऱ्यांना रस्ता करून द्यावा. त्यांनी शब्द दिला की ते दोन गुंठे आम्ही संपादित करू आणि तो रस्ता लोकांना आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांना देऊ. त्याचाही अद्याप कोणतीही कार्यवाही झालेली नाही. कॅनॉल क्रॉसिंग ब्रिजचा सुद्धा एक वर्षापूर्वी शब्द दिला, क्रॉसिंग ब्रिजबाबत कार्यवाही झालेली नाही. किती पूल मंजूर आहेत, कुठे आहेत, काहीही माहिती ग्रामस्थांना नाही, शेतकऱ्यांना नाही. ते पुलाची सुद्धा माहिती या ठिकाणी त्यांनी आम्हाला तात्काळ द्यावी. त्याचबरोबर कॅनॉलवर क्रॉसिंग ब्रिजबाबत कारवाई करावी. कॅनॉलमधून काढलेला भरावा मुरुम विक्री करून दिला जातो, त्यांना शेतीलगत खड्डे भरण्यासाठी सुद्धा पैसे द्यावे लागतात. त्यांच्यावर कारवाई करून शेतकऱ्यांकडून घेतलेले पैसे पुन्हा परत देण्याची मागणी या निमित्ताने आम्ही करतोय. त्याचबरोबर कॅनॉलचे कॉन्क्रीटचे अस्थिकरण चालू आहे. ज्या ठिकाणी वस्त्या वाड्या आहेत त्या ठिकाणी घाटासारख्या पायऱ्या करण्यात याव्या, जेणेकरून त्या ठिकाणी संरक्षण जाळ्या किंवा बॅरिकेड करण्यात यावी, जेणेकरून लहान लहान मुले कॅनॉलच्या पाणी कॅनॉलला ज्या पाणी सुटलेलं असेल त्या ठिकाणी खोल खड्ड्यात जाऊन पडून जीवितहानी होणार नाही. यासाठी त्यांनी त्या ठिकाणी ती बंद व्यवस्था या ठिकाणी केली पाहिजे. कॅनॉलचे आश्रयकरण कामं चालू आहे, अत्यंत निष्कृष्ट दर्जाची इथे भेगा बागा जातो, भेगा पडलेल्या आहे, त्याला पाणी मारलं जात नाही. निकृष्ट दर्जाचं काम त्या ठिकाणी केलं जाते, संपूर्ण ढवळं पडलेलं आहे, त्याला पाणीसुद्धा त्या ठिकाणी नीट मारलं जात नाही. कारवडी के दत्त मंदिराजवळ पुलाखाली उताराला रस्त्याला स्वतः हापसे साहेब माने साहेब ग्रामपंचायतमध्ये बोलवले, निवेदन दिलं, साईटवर आलो आम्ही की त्या ठिकाणी जो पूल आहे त्या पुलाला उतार कॉन्क्रीट रस्त्याला आहे, त्या ठिकाणी जर बा बाजूने रिलिंग केलं नाही तर त्या ठिकाणी एखादी गाडी खाली जाऊन मनुष्यहानी होऊ शकते, ॲक्सिडेंट होऊ शकतो. अजूनपर्यंत सहा महिन्यामध्ये करतो करतो म्हणले हापसे साहेब माने साहेब, त्या ठिकाणी अजून त्या उताराला रोलिंग रोलिंग केलेली नाही, रिलिंग करावं. भाऊसाहेब खंडूवासी यांच्या शेतालगत एक संरक्षक भिंत बांधून देते मानेसाहेब, बरोबर का नाही? ते पाणी जाते तिथे एक थोडासा धक्का बांधून देतो, तोही धक्का त्यांनी अजून बांधले नाही. अशा अनेक मागण्या आहे. बाकीचे शेतकरी बोलतील त्यांच्या त्यांच्या समस्या, परंतु प्राथमिक दर्शनामध्ये एवढ्या मागण्या त्या ठिकाणी मान्य झाल्याशिवाय या ठिकाणी कॅनलचं काम चालू करू देणार नाही. नाहीतर मग आम्हाला जेलमध्ये टाका, आम्ही तयार आहोत. परंतु उद्या जर हे काम पूर्ण झालं तर आमचा शेतकरी बाकी वाऱ्यावर पडेल, तो मरून जाईल. कारण सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये या तालुक्यामध्ये एकाच गावातून दोन कॅनल गेलेत, डावा आणि उजवा. सगळ्यात जास्त नुकसानग्रस्त झालेलो आहेत आम्ही.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
तेव्हा प्रशासनाने याची दखल घ्यावी, कारण कारण संपूर्ण खाली नगर जिल्ह्याला पाणी भेटणार आहेत.
ठीक आहे, पाणी त्यांना दि-, द्यायला हरकत नाही, परंतु आमच्या समस्या सोडल्याशिवाय कृपया इथून पुढे खाली पाणी जाऊ देणार नाही, नाही तर आम्ही या ठिकाणी जलसमाधी घेऊ. तातडीने प्रशासन अजिबात मनावर घेत नाही, काळजी घेत नाही, सरकारसुद्धा काळजी घेत नाही. तेव्हा माझी विनंती आहे, विनंती माझा इशारा आहे की हे कामं झाल्याशिवाय प्रशासनाने कोणताही पुढाल पाऊल उचलू नये किंवा काम चालू करू नये. या ठिकाणी अशी मी कळकळीची आग्रहाची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन हजार तेवीसमध्ये हे कॅनॉलचं काम चालू असताना या गावातील दोन व्यक्ती मयत झाल्या. पण त्याच्यामध्ये दामू मंगामध्ये आणि विजय गणपत हासे हा तरुण मुख्यमंत्री ए ऐका रे मुख्यमंत्री सहाय्यता निधीकडं हा प्रस्ताव टाकून दोन तीन वर्ष झालेत, दोन वर्ष एक वर्ष झालं त्यांच्या टेबलवर पडलेलं आहे. तुमच्या सगळ्या कामांना मंजुरी मिळते. अरे आमची माणसं मरतायत, त्या मेलेल्या माणसाच्या परिवाराला जर तुमचे दोन रुपये मिळणार नसतील तर हे काम नेमकं कशासाठी चालू आहे? जर जनतेच्या हितासाठी काम चालू आहे तर माणसं मारून तुम्हाला जनतेचं हित करायचं आहे का? आमचे जे प्रस्ताव पडलेले आहेत मुख्यमंत्र्यांकडे, पहिले ते त्याला ताबडतोब त्या लोकांना मदत मिळाली पाहिजे, अशा प्रकारची आमची पहिली इतर मागण्यांबरोबर ही आमची मागणी. त्याबरोबर या आमचं गाव चार ठिकाणी विभागलं या दोन कॅनॉलमुळे आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांची एवढी प्रचंड हाल चालू आहेत. रानामध्ये जनावर नेऊ शकत नाही, बैलजोडी शेतामध्ये राबायला ट्रॅक्टर नेऊ शकत नाही. अशा प्रकारामुळं शेतकऱ्यांना जमिनी पडीत ठेवायची वेळ आलेली. उद्या ह्या शेतकऱ्यांची उपासमार होण्यापेक्षा आजच कॅनॉलमध्ये उपाशी मरतो ना आम्ही, काय अडचण आहे? माझी कळकळीची विनंती आहे की जी लोकं मयत झाली त्या लोकांच्या वारसांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीचे पैसे मिळाले पाहिजेत. त्याचबरोबर या कॅनॉलवर जेवढे ब्रिज आहेत, मी माने साहेबांना सर्व शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी विनंती करतोय का तुम्ही ते जाहीर करा किती किती पूल मंजूर आहेत, की तुम्ही आमची फसवणूक करताय का शासनाची फसवणूक करताय, हे तुम्ही जाहीरपणाने इथं सांगितलं पाहिजे.
माझ्या शेतात कमीत कमी शंभर फूट लांब आणि पंचवीस ते तीस फूट रुंदीचा आणि पंचवीस फूट खोलीचा त्यांनी खड्डा घेऊन ठेवला आहे. त्याला तीन ते चार चार पाच वर्ष झालेत. अनेक वेळा त्यांना सांगून करतो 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 केलेलं नाही आणि सरपंचांनी पन्नास वेळा त्यांना फोन करता करतो तरीही त्यांनी केलं नाही. नंतर त्यांनी मला अठराशे रुपये डंपरप्रमाणे काम चालू केलं. त्यांनी एक दिवस दोन तीन डंपर टाकले, रस्त्यालाच गेले ते, थोडे एक दोन टाकले. नंतर दुसऱ्या दिवशी माझ्याकडे पैसे मागायला लागले, मी त्यांना पैसे दिले नाही, त्यांनी काम माझं बंद करून टाकलं. माझी मंडळी ॲडमिट आहे नाशिकला, म्हणलं माझ्याकडे पैसे नाही, बंद केलं त्यांनी काम माझ्यावालं. आता तेव्हा तिथं बा थोडं फक्त चार पाच डंपर टाकले, त्यांना पैसे न दिल्यामुळे त्यांनी बंद केलं.
ही शासनाने अजिबात दखल घेतली नाही. माने साहेबांनी पन्नास वेळा सांगितलं का करतो करतो, मंजुरी घ्यायला लागते. कुठून मंजुरी घ्यायला लागते? यांच्या सगळ्या कामांना मंजुरी मिळते, शेतकऱ्यांचे काम करायलाच मंजुरी मिळत नाही का यांना शासनाला? आता आताही पा जाऊन पा तिथं आता किती खड्डा आहे. गेल्या वर्षी आमच्या वाट्यावाल्याचा एक पोरगा त्याच्यात पडला, तो आम्ही ओढून का ते तिथून उचलून काढला. पंचवीस फूट खोल खड्डे खांदायला शेतात परवानगी दिली का यांना शासनाला? त्यांनी त्वरित काम करावं. माझं काम बंद केल्याशिवाय मी तिथून हलणार नाही, काहीच करणार नाही. इथं जलसमाधी घेतो मी. तुम्हाला शासनाला काय करायचं ते करा. मी काल त्यांचं काम सरपंच आणि मी गेलो, आमच्या न जुमानता त्यांनी त्यांचे डंपर बंद केले, मशीन काढून दुसरीकडे घेऊन गेले, पण इथं बा चालू नाही केलं. इथं भरावाचे काम बंद करून त्यांनी इकडं टाकायचं तर ते दुसरीकडं अस्ताव्यस्त माती फेकून देतात. तरी शेतकऱ्यांनी सांगितलं का त्यांना पैसे देऊन त्यांना खड्डे भरावा लागतात, तरी याची दखल लवकर घ्यावे. आमचं काम अगोदर झाल्याशिवाय कोणतंही काम त्यांचं करू देणार नाही, ही शासनाला कळकळीची विनंती आहे.
मी बाळासाहेब मारुती हासे, शेतकरी शेतकरी म्हाळे म्हाळादेवी व कॅनलग्रस्त शेतकरी. मी या निमित्ताने मी या निमित्ताने सरकारला विनंती करतो की आम्ही दोन वर्षापूर्वी एक आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनात प्रत्यक्ष मानेसाहेबांनी असं सांगितलं की तुमचे जे ओव्हरब्रिजचे कॅनल आहेत, जे पूल आहेत ते मंजुरीला टाकलेले आहेत. तर सरकारला माझे दोन प्रश्न आहेत, मानेसाहेबांना माझे दोन प्रश्न आहेत. का हो साहेब, तुम्ही जेव्हा पाणी सोडलं त्याच्या आधी आमचं आंदोलन झालं होतं, पाणी सोडायच्या आधी, तेव्हा तुम्ही म्हणले तुमचे जे ब्रिजचे कामं आहेत ते मंजुरीला टाकलेले आहेत, नाशिक या ठिकाणी मंजुरीला टाकले. मग पाणी सोडलं आणि तुमचं पाणी जेव्हा बाहेर पाझरायला लागलं तेव्हा तुम्हाला कागद आणावं लागले, त्या कागदाची तुम्ही कुठं मंजुरी घेतली होती, ते कागद कसे काय मंजुरीविना तुमचे आले? दुसरी गोष्ट अशी, आत्ताही सांगतात की तुमचे पुलाचे कामं मंजुरीला टाकले, बरं ठीक आहे, आमचे कामं मंजुरीला टाकले, पण त्यानंतर तुमचं पाणी पाझरलं आणि अस्तरीकरणाचं तुम्ही काम चालू केलं. एवढी मोठी अस्तरीकरणाचं टेंडर काढताना तुम्हाला मंजुरी पटकन भेटली आणि आमची पुलाची मंजुरी अजून का तुम्हाला भेटत नाही? आम्हाला त्या ठिकाणी दऱ्या या ठिकाणी आमची शंभर एकर शेती त्या बाजूला आहेत आणि म्हाळादेवीची टोटल वाहतूक ही म्हाळादेवीच्या साईडनं होते, ते क्षेत्र म्हाळादेवीचं आहे, सर्वे नंबर म्हाळादेवीत येतात, ते सर्वच्या सर्व क्षेत्र म्हाळादेवीचं. आणि जो क्रॉसिंग पूल टाकला आहे तो मेंदुरी या ठिकाणी टाकला आहे, मेंदुरीच्या शिवावर पूल टाकला आहे. आमच्या म्हाळादेवीला जो माणूस जातो त्याला तीन किलोमीटर पुढं जावं लागतं आणि पुन्हा तीन किलोमीटर मागं शेतात यावं लागतं, म्हणजे सहा किलोमीटरची आम्हाला पायपीट करावी लागती. हा आमची ही महत्त्वाची मागणी आहे त्या ठिकाणी. परत पुढं वरती गेल्यानंतर आमची सर्व फॉरेस्ट आहेत आणि त्या फॉरेस्टला आमच्या जनावरं चारायसाठी न्यावं लागतात. ते आज मितीला ते जनावरंसुद्धा आम्हाला त्या क्षेत्राचा म्हणजे त्या फॉरेस्टचा आम्हाला काही एक फायदा घेत नाही. आमची जनावरं घरी बांधावायची वेळ आलेली आहे त्या पूल पूल नसल्यामुळं.
<clears throat> दुसरी गोष्ट अशी, अस्तारीकरण आता चालू केलं. तुम्ही जर अस्तारीकरणाचं जर पाहिलं तर अस्तारीकरण पूर्ण चोपडं झालेलं आहे, पर निळवंडे धरणापासून तर खालपर्यंत. या ठिकाणी जर एखादं जनावर जर पडलं तर ते जनावर मेल्याशिवाय आणि मेल्यानंतर सुद्धा याच्यातून काढता येणार नाही, अशी भयान परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. तरी त्यांना अशी विनंती, जर माणूस जरी पडला तरी माणसाला सुद्धा याच्यावरून हे उद्या भविष्यात हे शेवाळलं जाणार आहे आणि हे शेवाळ आल्यामुळं माणसाला सुद्धा यातून वर येणार नाही. तर याला जागजागी शंभर एक शंभर एक फुटावर पायऱ्या कर करण्यात यावा. दुसरी गोष्ट अशी, ज्या सायपनी अंडरग्राऊंड केलेल्या आहेत आत्ता, आणि तेव्हा आम्ही जेव्हा आंदोलन केलं दोन वर्षापूर्वी तेव्हा आम्हाला असं सांगण्यात आलं की तुमच्या सायपनींना मंजुरी घेतलेली आहे आणि त्यांना शेड्या टाकणार आहेत, कुठले तरी बॅरिकेड टाकणार आहे आणि तुमचे पाईप वरच्या वर घेणार आहेत. आज मी तिला आमचे पाईप कॅनल खालून घालून दिलेत. जर हे पाईप जर लीक झाले भविष्यात तर आम्हाला हे संपूर्ण कॉन्क्रीट फोडावं लागणार आहे आणि नंतर आमच्या सायपनी चालू करावं लागणार आहे. तर ते तुमचं जे पायऱ्यांचं जे करणार होते तुम्ही जे बॅरिकेड स्टील ते कधी येणार आहे तुमचं, त्याची मंजुरी कुठपर्यंत जाणार आहे? आम्ही मेल्यानंतर मंजुरी येणार आहे का तुमची? पुलांची मंजुरी कुठपर्यंत जाणार आहे? त्याच्यानंतर तुमची पा कागदांची मंजुरी निघाली, त्याच्यानंतर तुमची ही अस्तारीकरणाची मंजुरी निघाली, मग आमची मंजुरी अशी खोळंबलीच कुठं बुवा? आमची मंजुरी अशी सरकारने खोळंबवली का? ते माने साहेबांनी या आजच्या आंदोलनात उत्तर द्यावं. आणि आमची अशी विनंती आहे की पहिले आमचे पूल पूर्ण करावेत आणि नंतर अस्तरीकरण चालू करावे. जर आमचे पूल झाले नाही, उद्या भविष्यात इथं अस्तरीकरण झालेलं आहे आणि इथे याच्यावर पूल कशा पद्धतीने करणार आहेत तुम्ही? हे अस्तरीकरण फोडणार आहात का? आणि जर हे फोडायचं असेल तर मग हा गव्हर्नमेंटचा खर्च दोन दुपटीनं कशासाठी? हे आत्ता करायचं, उद्या हे पुलासाठी फोडायचं, परत करायचं, हे कशासाठी? हे कायचे नाटकं चालू आहेत हे? तर आमचे पहिले पूल करावेत आणि नंतर अस्तरीकरण चालू करावे, हीच माझी मागणी आहे. दुसरी गोष्ट अशी, माझ्या पु ख शेतात खड्डा होता, तो खड्डा बुजवायला मला जवळ लाख रुपयाची माती लागलेली आहे. मी स्वतः तो खर्च खर्च केलेला आहे, तेही पैसे मला मिळावेत अशी माझी विनंती आहे.
मी म्हाळादेवीतील शेतकरी अशोक पुंजा हास्य बोलतोय. या कॅनलच्या कामामध्ये माझी एकशे दहा मीटर सायपन तोडून दीड वर्ष झाले, तर ते अजूनपर्यंत चालू करून दिली नाही त्यांनी. मला चोवीस हजार रुपये त्यांनी दिलेत, पण माझे जो अडतीस एकोणचाळीस हजार रुपये माझे खर्च झालेत आणि दीड वर्ष माझे अडीच एकर जमीन पडित आहे. ती शासनानं ती मला तिचा मोबदलाही द्यावा आणि त्या सायपनचा पण मोबदला द्यावा, नाही तर अन्यथा मी ना हे आंदोलन बंद करू शकणार नाही. गावचे लोक, आमची एवढीच मागणी फक्त.
वाळाला सायपन जायले, ते पाणी सगळं आमच्या वावराच्या त्यांठानी खालून गेलेलं आहे. ते सगळं चाटलेलं आहे. ते न झाडं बिडं सगळे पडायला लागलेले आहे खाली.
आणि ऊस सध्या काढायला आहे तर ते चार वेळा अ, तुडीवाले येऊन त्यांनी काढला नाही, तर तो तातडीने रस्ता करून द्यावा ही विनंती आहे.
सरपंच साहेबांनी तुम्हाला काय सांगितलं, शंभर फुट आम्हाला पायऱ्या पाहिजे. आणि ज्या शेतकऱ्यांची अडचण आहे पुलाची, आज चढून उतरून आमचे फार गुडघे गेले, चढून उतरून पाणी यायला शेताला जायला, ते तुम्ही लवकर तातडीनं आमचा प्रश्न सॉल्व्ह केला पाहिजे तुम्ही, नाही तर आम्ही हे काम तुम्हाला होऊच देणार नाही. आम्ही त्या कॅनलमध्ये झोपून राहू. हा अशी तुम्हाला आमची कळकळीची विनंती. अहो या पाटापाय आम्ही म्हातारा झालो, चढून उतरून चढून उतरून. हा हे आमची शेती तर गेलीच, आमचं एवढं हे बा शेतकऱ्यांचं एवढं नुकसान झालं, सडून गेले पिकं. देऊ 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 देऊन कुठं दिलं आम्हाला, आशा दाखवली आम्हाला नाही का, तिला काय आम्ही आमचं कष्ट फुकट गेलं. हा काय केलं यांनी, हे आतापर्यंत हे कामं चालले ना, आता इथून पुढे हे कामं बंद होतील, इथून पुढे हे कामं करू देणार नाही. आमची भरपाई नुकसान हे शंभर फुटा आता सरपंचांनी सांगितलं ना, शंभर फुटा आम्हाला पायऱ्या पाहिजे, त्या पायऱ्या पण आम्हाला पाहिजे, आम्हाला पूल पण पाहिजे. हा तरच आम्ही, अगं पायऱ्या म्हणजे घाटालाच ना. हे आमचे प्रश्न सॉल्व्ह झाल्याशिवाय आम्ही कामं होऊन देणार नाही. हा तुम्हाला आत्ताच विनंती करून सांगतो, लई वेळा देतो देतो देतो, आमची काय, आम्ही लहान लहान मुलं आहे काय, आमची समजूत करता तुम्ही.
आमची जमीन गेलेली थोडी जी राहिली ती पण कॅनेलच्या पाण्यानं सगळे ब वावर सगळं आम्हाला जे खायला होतं ते सगळं फुटून गेलं, यर गेली, त्याच्यातले मोटर पण गेली. आम्ही कशावर जगायचं? थोडी जमीन होती ती आमची कॅनेलमध्ये पण गेली. आम्हाला तिकडं तिकडं त्या प पलीकडच्या शेतामध्ये जायलासुद्धा रस्ता नाही आहे. दोन गाया पाळल्यात त्यासुद्धा डोंगरावर न्यायला जागा पण नाही आहे. आम्ही कसं जगायचं, कसं राहायचं? कॅनेल वाहून देणार नाही ते तुमचं काय चाललंय ते. हा आमच्या बा बा एक वावर खायला होतं ते सगळं पूर्णपणाने फुटून गेलं, ते बघायला यायचं येर सुद्धा राहिली नाही ती आम्हाला प सगळी आमची जिरायत जमीन झाली.
ते शेत आहे आम्हाला. आणि ते आता ते पूल झालाय ना, त्या पुलाच्या वरतून आहे दहा गुंठे, तर आम्हाला त्याचा रुपया भेटला नाही तिघा भावांना. आणि दहा गुंठ्यात शेतातून पाच पाच गुंठे गेले, राहिले किती पाच गुंठे. ते जगायचं कसं रे भाऊ? आणि आमचं घर तिथं रस्त्यावर आहे, आमच्या दाराशी खड्डे, आमच्या दारावरून ट्रॅक्टर जाते, गाड्या जाते, पाणी मार म्हणलं का या बोटावरचा थुका त्या बोटावर उडीते. आम्हाला घाण नाही होत, आम्हाला धूळ येत नाही, आम्ही रोज तेच करायचं का म्हाताऱ्या माणसाने? आणि रुपया नाही भेटला. आणि ऐक, आता तिथं माझ्या दारापुढं खड्डा होता थोडा, महापोराचं लग्न होतं मा नातीचं, एक ट्रॅक्टर टाकला, महापोरातून पंधराशे रुपये घेतले. ही पद्धत आहे का?
आमची जमीन नाही गेली, आमच्या घरादाराला सगळी घाण लागली, आणि तरी तुम्ही आमच्याकडून पैसे वाढायचे का? ही शिस्त आहे का? तेव्हा याच्यावर काहीतरी नियोजन झालं पाहिजे, नाही तर आम्ही येऊन हलणार नाही सगळा गाव. मग तुम्हाला त्याला म्हणा काय करायचं ते करू शकते.
कामच होऊन द्यायचं नाही.
आमचा विचार आहे बाई, माझ्या दाराशी रोज पाणी मारलं बाई, सकाळी एकदा दुपारी एकदा. चला माझ्या घरी पाहते किती घाण आहे. आम्ही तिघी जावाय शेजारी, रोज आम्ही घाण काढतो, रोज धूळ काढतोय. पाणी मारा म्हणलं का हा आलो आलो, गेले निघून. मारतो मार साहेबाला विचार, अरे साहेब किती आहे धरणं हो, एक साहेब आहे का?
पन्नास आहे, पन्नास.
कोणाला विचारायचं? दोन दिवस बळच पाणी मारशाल भाऊ, माझ्या दाराशी लग्न आहे, एवढी धूळ पाहुणे रावळे. आणि तसे दोन दिवस मारलं कसं तरी आडवं तिडवं, तसं त्यांनी विचार सोडून दिला. पाणी मारती नाही, पाणी जर नाही मारलं तिथं वाहन येऊन देणार नाही आम्ही, तिथं वाहन आडू, एवढं सांगते मी.
शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान आहेच आहे, परंतु आता त्या महिला सकाळी आठ वाजता शेताला कामाला जातात, त्यांची लहान लहान मुलं घरी खेळतात. तर आता तुम्ही हे जे काम केलंय याच्यावर एखादं गेलंच ते मुलं बाहेर असे कडेला गेले, पडलंच खाली, तर तुम्ही काय कराल? तर आम्हाला ना त्याच्यासाठी अशा स्टेप बाय स्टेपनी तिकडं सगळ्या अशा पायऱ्या बांधून पाहिजेत, धोबी घाट पण पाहिजे आमच्यासाठी, बाकीची नाही काही सोय पण तेवढं तरी पाहिजे आम्हाला. धोबी घाटाचं ते आम्ही प्रस्ताव मांडलेला आहे, आमचा तो पूर्णच झाला पाहिजे.
तसं कामच नाही करून द्यायचं.
हो, कामच बंद नाही तर मग.
हां काम.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.